पूजा सुरू आहे वाटते. हो काकू, पूजा सुरू आहे. आता आंघोळ केली, अंदर पूजा केली, अंदरच्या मंदिरात केली पूजा आणि तुळशीला पाणी टाकून देतो म्हणतो. आताच आंघोळ झाली माईवाली. आंघोळ झाल्यावर मी पूजा करतच असतो काकू. मस्त चांगली आदत आहे बिंदू तुई. आंघोळ झाल्यावर पूजा केलीच पाहिजे, मन प्रसन्न राहते, घरादारात पॉझिटिव्हिटी येते. सगळ्या सुनीची आदत तुझ्यासारखी राहिली ना बिंदू, तर समजा कोणताच घर मागं नाही राहत. आंघोळ केल्यावर पूजा केलीच पाहिजे. केसही धुतली काय वाटत तर नाही के वेणी गिनी बांधून घेतली ना? हो काकू, माझी आदतच आहे. आंघोळ केली का मी पूजा करतोच, मी चुकत नाही. एक दिवस मी जेवण करणं चुकतो, पण कधी पूजा करणं चुकत नाही काकू. मी आंघोळ केली का माया नित्य नियमच आहे. आंघोळ केली का मंदिरातली, घरातल्या मंदिरातली पूजा झाली का तुळशीला पाणी घालणं माया नित्य नियम आहे, मी चुकत नाही. मस्त बाई मस्त. असंच चालू दे, असंच चालू ठेव तर घरामध्ये कनी हे राहते, उत्साह राहते, आनंद राहते. आणि केस धुतली काय तर ते बांधली बी वाटत ते काही कानाले नाही काही नाही. हवा चालू आहे भर भरून, थंड थंडी नाही लागत काय हो बापा तुले? पायात मोचे नाही, कानात बोडे नाही, कानाले काही बांधलं नाही काही नाही. केस धुतले म्हणतो ना ते वेणी बांधून घेतली, ते गच्च पकडून अंदर ते डोकं दुखणं तुझ्या बरोबर तुझ्या लेकराचं बी. किती लहान तर तुझी पोरगी आहे आता, किती महिन्याची आहे ते? किती झाले असेल ना 5-7 महिने? नाही, अजून तर 4च महिन्याची झाली काकू, ती 4च महिन्याची आहे. पाय 4च महिन्याची पोरगी आहे मान अशी उघडी फटाक फिरतो बापा. त्या लेकराला सर्दी होईन ना, थंडीचे दिवस आहे, जराशे पायात मोचे गिचे घालत जाय बापा, त्या स्वेटर गिटर घालून राहत जाय, काना गिनाले बांधत जाय. त्या लेकराचं लेकराचं तुले बी संधिवात होईन ना. डिलिव्हरी मध्येच तर सांभाळायला लागते बापा, एक वर्ष एक वर्ष सांभाळायला लागते, बांधून बुंधून राहावं लागते. थंडीचे दिवस आहे, वात होते. काही नाही होत काकू, सगळं चालते. साधं बोर्ड रट्ट घट्ट राहावं लागते तर सगळ्या गोष्टीची आदत पडते. काही नाही होत. काय होते? अहो काही नाही होत, काही नाही होत करताना हो आले बसलं का नाही तर सारच होते माय. बांधून गिंधून ठेवत जाय त्या लेकराचं पाय, त्याला तिले सर्दी होईन त्या पोरीले बापा. आज स्वतःचं पाय म्हातारपणात निघते मग हे सगळं. जवानपणी काही नाही होत काही नाही होत करता आणि मग म्हातारपणी जाते ना पाया टोंगड्यापासून. काही नाही होत काकू, काही नाही होत. या अंदर चहा गी बनवतो. नाही बापा, चहा गी नको बनवू, जाय. काही नाही होत तर काही नाही होत, जाय बापा, कर त्या मतानं जसं वाटतं तसं. कुठं गेली समोताबाई, कुठं गेली म्हणतो?
गेले ना काकू, कपडे घेवायला गेले ना, लग्नाचे कपडे. असं असं कपडे घेवायला गेले काय? दिसले बापा मला मग आणि गाडीमध्ये 5-6 जण. कुठं चालले गड्या म्हटलं, म्हणून कपडे घेवायला गेले काय असं. हो काकू, कपडे घेवायला गेले. बरं ठीक आहे. तू नाही गेली मग? तू तर मोठी आहेस, तू तर जायला पाहिजे होतं. लहान आहे ना काकू, परी लहान आहे ना, त्याच्यानं नाही गेली मी. थंडीचे दिवस आहे आता, म्हणून मी म्हटलं नाही जाणे. ललिता गेली ना, ललिता गेली. हा एवढं तर समजते तुले, लहान आहे तर बाहेर नाही जावा. आणि हे नाही समजत कानाले बांधणं, सुटर घालणं, हे मोचे गिचे ठेवणं हे नाही समजत. ते केस चांगले वाढवते, केस बुची बांधून घेतली, हे वेणी घालून घेतली, ते गच्च पकडून तुले तर तुले ते लेकराले बी सारं डोकसं भनभन होईल. काही नाही होत ना काकू, काय होते. बरं बाबा चल चालली मी. काही नाही होत ना, काही नाही होत. झालं म्हणजे मग बसून घेऊन. काऊन ताई काय झालं, काऊन परी काऊन एवढी रडून राहिली? बरं झालं काजल आली तू. आण बरं एक बाल्टी पाणी आण बरं, आणि डब्बा आण. हे पाहिजे ना डायपर नाही घालून दिलं होतं ना, तर सारं फत फत भरवलं. आण बरं एक बाल्टी पाणी दे आणि डब्बा दे, धुवून देतो. बापा बापा बिंदू ताई, एवढ्या थंडीमध्ये तिले उघडं होईत उभं केलं तुम्ही, तसंच पोसून द्या ना, अंदर घेऊन चाला बापा. एवढ्या थंडी हवा किती सुटली थंडी, आणि किती थंडीने लढून राहिली ते, थंडीने लढून राहिली ते. अंदर चला घेऊन तिले, अंदर चला, अंदर पुसपास करून द्या फक्त, आणि डायपर पहिनून द्या दुसरं. धुगी नका बापा आता, या थंड पाण्यानं धुता काय, अजून थंडीनं ठाकरं ना ते. काही नाही होत ना, अन्न काजल अन्न पटकन पाणी अन्न धुवून देतो ना पटकन, तर फटफट भरलाय ना सगळं, पुसणार ना होईन काय ते. आता गरम गरम पाणी व्हायला बी टाइम लागेल, तोपर्यंत अजून ठाटरू देता का होता तिले. थांबा मी गरम पाणी ठेवतो, अंदर घ्या तिले, अंदर घ्या, एका कपड्यामध्ये तिले गुंडा तिले. लढून किती राहिली बापा ते. अन्न थंडच पाणी अन्न काजल, काऊन तू दिमाग खाता, अन्न थंडच पाणी पटकन पुसू दे ना तिले, धुवून देतो ना फटकन चांगलं. आण दे थंडच पाणी दे. किती थंड पाणी आहे हो ताई, बिंदू ताई काय तुम्ही पण कसं करून राहिला, तिले सगळी सर्दी खासी ताप येईल ना तिले. किती थंड पाणी आहे, एवढ्या थंड पाण्यानं उचला तिले, आणा दे मापाशी दे, मी देतो पुसपास करून. वास येते ना व, पुसपास केल्यानं वास येते, मी धुवून देतो म्हणतो ना. हे गोष्टी केल्यापेक्षा तू बाल्टीभर पाणी दे फटकन, धुवून देतो ना, अंदर घेऊन जातो फटकन. थंड पाण्यानं किती ठाटरण बाई ते पोरगी. काय बिंदू ताई तुम्ही काही नाही होत काही नाही होत करता. आणा द्या, पहिलेच एवढी लढून राहिली थंडीनं ठाटून राहिली, अजून थंड पाणी लावता तिले. आणा द्या मापाशी, देतो मी पुसपास करून. अहो काही नाही होत, काय एवढं नाही करा लागत हो काजल, काही नाही होत. हा काही नाही होत, काही नाही होत. तुम्ही गरम पाणी ठेवा, मी तोपर्यंत कोल्ल्या कपड्यानं पुसून देतो, मग गरम पाण्यानं पुसून देऊ. हो ठीक आहे, ठेवतो. हा बस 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 बस, झालं मा, झालं झालं बापा, झालं झालं झालं, लोळून दिलं मा, पहिले लोळून दिलं. एवढ्या थंड थंड हव्यामध्ये उभं केलं होतं तिथं. झालं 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 मा, बस थोडंसं थोडंसं पुसू दे, झालं.
पा बिंदू ताई, द्या पाजून द्या आता तिले मस्त. आता गरम याच्यात बांधून दिलं मस्त गरम होऊन जाईल. ठाठरून गेली होती एवढ्या वाऱ्यामध्ये, उघडं तिथं उभं केलं तुम्ही. काही पासून उभ्या होत्या तुम्ही? हा काय जास्त वेळ नाही व, 15 मिनिट झाले होते. मी वाटच पाहत होती, आवाज दिली तरी तुले दोन, तुले काय ऐकू नसन गेलं. मला ऐकूच नाही आला ना बिंदुताई तुमचा आवाज. मग हे जोरा जोरानं रडायला लागली, मग मला आवाज आला. मी काऊन रडून राहिली बाबा परी म्हटलं, तर मी फटकन खाली आली. असं नको करत जावं बिंदुताई, हवा गिवा लागून सर्दी गिर्दी होऊन जाईन फालतू फत फत. काय करान मग, जास्त सर्दी जास्त ताप घेऊन गेला तर. लहान आहे ते, लय लहान आहे ते, असं बाहेर नको नेत जाई एकदम उघडं. लागन तर बाथरूम मध्ये घेऊन जाते, बाथरूम मध्ये काऊन नाही नेल्या? इकडे बाहेर एवढ्या हव्यामध्ये एवढ्या थंडीमध्ये घेऊन गेल्या तिले. तिकडेच होती ना मी, तिथंच बसली होती. हा तर तिथंच हे होती, आम्ही दोघे तिथंच होतो, इकडे रूम मध्ये नव्हतो. तर मग तिच्या तिथून म्हणलं चल आता तिथंच घेऊन जातो. फतफत केली होती तिनं, सगळी सगळं भरवलं होतं ना. ते डायपर घालायचं मला आठवण नाही राहिलं, तर त्याच्या तिनं भरवलं. म्हटलं आता पुसून देत बसण्यापेक्षा धुवूनच टाकतो म्हटलं. पण कोल्ल्या कोल्ल्या पाण्यानं बी पुसता येते ना ताई, असं आहे काय का थंड पाण्यानं धुतलं पाहिजे? असं नको करत जाऊ बिंदू ताई. काही नाही होत काजल, काय होते काही ना काही. तू बी तशीच करतं का, असं नको करा तसं नको करा, काही नाही होत. काय नाही, सर्दी गिर्दी व्हायची असली तर तशी होते, व्हायचं असलं तसंही होते. ते मीच राहते अशानं असं झालं आणि तशानं तसं झालं, काही नाही होत. असं म्हणता बिंदुताई तुम्ही काही नाही होत, ठीक आहे 10 वेळा काही नाही होत, पण कधी ते एखाद्या वेळेस होते, म्हणून आपण कधी सावधान राहिलं पाहिजे. काही नाही होत काही नाही होत करत बसलं, व्हायचं असलं तर होते. मग असं म्हणा लागते का काही नाही होत काही नाही होत? आपल्या सावधानीनं आपल्या सुरक्षेनं राहावं लागते ना.
काहून काय झालं? लय रडत होती पोरी, आता झाली का चुपचाप, झोपली का? काहून काही दुखते का तिचं? चल मग दवाखान्यात घेऊन चाल.
काही नाही काही नाही काही नाही झालं, ते अशीच रडत होती ती, थंडी लागे तिले म्हणून.
काहून काहून थंडी लागत होती का? चल मग दवाखान्यात घेऊन चाल, ताप गिप असेल तर. नाही तर घरी ठेवलेली दवाई देऊ नको आता, चल बरं दवाखान्यात चल घेऊन जाऊ. ताप गिप असेल फालतूच उपाधी करायला कुठं जातं मग रातच्या पारी.
नाही हो, ताप गीप काही नाही तिले, ते तिनं शिकेली होती तर तिला थंड पाण्यानं धुवून दिली म्हणून लढत होती ती, थंडी लागत होती ती.
मग एवढ्या थंडीमध्ये थंड पाण्यानं धुवून द्यावं लागते का बिंदू? सर्दी गिर्दी झाली म्हणजे मग?
काही नाही होत काही नाही होत, झाली आता चुपचाप. काय झालं काही ना काही, काही नाही होत.
काही नाही होत काही नाही होत, बरं बा काही नाही होत, ठीक आहे.
पहा बिंदुताई आता झाली ती शांत. आता गरम लागलं ना तिले. का हो ना, का हो? हा अशी करते आई, अशी करते तुले, थंड थंड लावते तुले, काही नाही होत म्हणते मग. हा एवढी लढतो तरी काही नाही होत म्हणते. पाहो पाहो बिंदुताई हो म्हणते, होकाऱ्या देते आता नाही? हो देते ना, होकाऱ्या देते ना, बोलावतं. थंडी लागत होती का तुला? हा थंडी लागत होती. आई म्हणते काही नाही होत. हा भल्ला वास मारून राहिला, चांगली पुसूनच काढतो आता इले. भरलं भरलं राहते ना सामान म्हणून वास मारते, पुसाले काही टाइम नाही भेटत, आणून आणूनच ठेवते आणूनच ठेवते, सरत नाही तर घेऊन येते, सरत नाही तर घेऊन येते. आता अशीच पुसतो आता वरतून वरतून मस्त, जे जे खाली जागा आहे ते ते पुसून काढतो चांगली.
वहिनी, आपलं स्वयंपाक ते काय करून राहिले तुम्ही वहिनी, ते फ्रीज उघडी करून?
काही नाही बापूजी, फ्रीज पुसून काढतो. भरलं भरलं सामान राहते का नाही याच्यामध्ये, तर वासच मारते गड्या. उघडली का वासच मारते, तर चांगले ओल्या कपड्यानं पुसून काढतो, वास नाही आला पाहिजे.
वहिनी, तुम्ही ते पहिले फ्रीज बंद करा, फ्रीजचा स्विच बंद करा आणि ते सामान काढा पुरं आणि मग पुसून काढा चांगल्यानं. ते चालू फ्रीज मध्ये नको तो पुसा, ओलं कपडा नको त्याच्यात घाला चालू फ्रीज मध्ये. ते फ्रीज बंद करा पहिले.
फ्रीज बंद करन तर हे सगळं सामान खराब होईल ना बापूजी, म्हणून मी फ्रीज बंद नाही करत. एवढ्या महागाचं भेटते, स्वस्त येते का सगळं? एवढ्या महागाचं आणून ठेवता तुम्ही आणि मग फ्रीज बंद करन तर खराब होऊन जाईल ना, म्हणून मी फ्रीज बंद नाही करत, मी तशीच पुसतो.
वहिनी, करंट लागन ना, फ्रीज बंद नाही करा तर करंट लागन तुम्हाला, चिपकून जाण त्याच्यामध्ये. फ्रीज बंद करा, 5-10 मिनिटानं काही होत नाही, 5-10 मिनिटानं काही खराब होत नाही सामान त्याच्यातलं. बंद करा पहिले ते फ्रीज, मग साफ करा.
मला काही 5-10 मिनिट नाही लागत बापूजी साफ करायला, मागून पुढून अंदरून सगळं साफ करायला लागते, तर अर्धा घंटा तरी लागन. अर्ध्या घंट्यात सामान खराब होते, दूध गीत आहे त्याच्यामध्ये, दूध खराब होते. राहू द्या ना, मी पुसतो तशीच, काही नाही होत.
वहिनी, करंट लागन ना वहिनी, करंट लागन, करंट लागत असते चालू उपकरणामध्ये. असं ओला कपडा लावा ना तुम्ही तर करंट लागते वहिनी. ते बंद करा, मी म्हणतो तसं ऐका, बंद करा आणि मग साफ करा.
बापूजी, तुम्ही फालतूच करंट लागते करंट लागते. किती वर्षापासून तर मी अशीच पुसून राहिली, आजवरी तर नाही लागलं करंट. काय होते? काही नाही, काही नाही होत, काही करंट गिरण लागत नाही. मी तर पुसत असतो नेहमी, काही नाही होत.
नेहमी करत असाल पण वहिनी नको करत जा, करंट लागन मी म्हणतो ऐका तुम्ही.
काही नाही होत बापूजी, काही नाही होत. तुम्ही जेवायला आले का? बरं, मी काजलले म्हणतो तुम्हाला वाढून देते. मला ते फ्रीज पुसू द्या बा चुपचाप.
बरं ठीक आहे वहिनी, करा मग. तुम्ही म्हणता काही नाही होत, मला तर एवढं माहित आहे बाबा, चालू याच्यामध्ये तुम्ही ओला कपडा लावान तर करंट लागन बा. तुम्ही नाही म्हणता तर ठीक आहे, मला द्या वाढून, मी जेवतो.
हो, मी सांगतो काजलले, बसा तुम्ही बाहेर. भाऊजी, काही लागलं तर आवाज देता मला, मी स्वयंपाकघरातच आहो.
हो हो, पाणी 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 पाहिजे होतं, पाणी पाणी आणून द्या मग, काहीच नाही लागत मग.
अरे बापा रे, ओ, ओ, आ, आ. अम्मा, काय झालं बरं गंडू ताईला?
ते वहिनी, काय झालं?
ताई, बिंदू ताई.
अरे वहिनी.
भाऊजी, करंट लागलं वाटते ताईले.
हो हो, करंट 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 लागला वहिनीला. तरी म्हणतच होतो वहिनीले, तर गाडी नाही घरी, दादाही नाही घरी, आता काय करू मी एकटा आणि काय करू आता मी एकटा. वहिनी वहिनी वहिनी, उठा.
भाऊजी, दवाखान्यात न्यावं लागते ताईले, दवाखान्यात न्यावं लागते. टू व्हीलर आहे ना, टू व्हीलर, त्याच्यावर घेऊन जाऊ. मी धरून ठेवतो मागं ताईले आणि तुम्ही गाडी चालवा पटपट, दवाखान्यात घेऊन चला ताईले पटकन. लय मोठा करंट लागला वाटते ताईले.
हो हो हो, घ्या घ्या घ्या, पटकन पकडा, घेऊन जाऊ दवाखान्यात पटकन.